सुळगाव येथे युवकांची गळफासाने आत्महत्या सुळगाव तालुका निपाणी येथे गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना मंगळवार तारीख अठरा रोजी सकाळी उघडकीस आली रुपेश जगदीश कांबळे वय तेवीस राहणार सुळगाव असे मयत युवकाचे नाव आहे याबाबत अधिक माहिती अशी की सुळगाव येथील गौतम बुद्ध नगर येथे समाज मंदिर मागे त्यांनी गळफास घालून घेऊन आत्महत्या केली सकाळी लोकांनी पाहिले असता घटना उघडकीस आली आत्महत्या पाठीमागील नेमके कारण समजू शकले नाही नागरिकांनी ताबडतोब निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनची संपर्क साधून घटनेची माहिती दिली पोलीस अधिकारी यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला मृतदेह निपाणी येथील महात्मा गांधी रुग्णालयात शवविच्छादन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला रुपेशच्या पश्चात आई वडील बहीण आजी चुलते असा परिवार आहे घटनास्थळी निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक शिवराज नायकवाडी पीए तळवार व अन्य पोलिस यांनी भेट दिली